Laxmikant Berde यांच्या यशात मोलाचा वाटा असणारी त्यांची पहिली पत्नी रुही हिला ब्रेन हॅमरेज झाल्यानंतर लक्ष्मीकांत आणि तिच्यात दुरावा आला. यावेळी प्रिया त्यांच्या आयुष्यात आली आणि ते एकत्र राहू लागले. रुहीचा शेवट खूपच दुर्दैवी झाला. एकटेपणातच तिला शेवटचे क्षण घालवावे लागले. अशावेळी लक्षा कुठे होता, काय करत होता? प्रियाला आजवर यासाठी होम ब्रेकर म्हणून हिणवलं जातं. यावर अखेर एका मुलाखतीत priya berde पहिल्यांदाच समोर येऊन बोलल्या. त्यावेळी प्रिया फक्त एकोणीस वर्षाच्या होत्या. तेव्हा लक्ष्मीकांतपासून त्या काहीशा लांबच राहत होत्या. पण मग त्यांच्यात मैत्री झाली. त्यांच्या वयात सोळा ते सतरा वर्षाचं अंतर होतं. रुही पण प्रियाच्या आईची चांगली मैत्रीण होती. पण मग असं काही डोक्यातही नव्हतं की असं काही होईल. प्रियाची आई जेव्हा खूप आजारी पडली तेव्हा तिला त्या एकटेपणात आधाराची गरज वाटली. आईच्या आजारपणात ती लक्ष्मीकांतच्या जवळ गेली आणि लक्ष्मीकांतही तिच्या जवळ येत गेला. या गोष्टी घडल्यानंतर रुहीचं निधन झालं होतं. laxmikant berde यांच्या अगोदर roohi berde यांनी मराठी तसंच हिंदी सिनेसृष्टीत आपलं नाव कमावलं होतं. तेव्हा laxmikant berde यांचं नाव कुठेच नव्हतं. रुहीमुळे laxmikant berde यांचं नाव झालं. तो यशाच्या शिखरावर असताना रुही मात्र एकटी होती आणि लक्षा प्रियासोबत होते. तर मग या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.